जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पाठीराख्याला भेटण्यासाठी Maharashtra तून आणि भारतातून लाखो भाविक पंढरीत येत असतात. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शनबारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Ashadhi Ekadashi सोहळा जसजसा जवळ येईल तशी पंढरीत भाविकांची गर्दी वाढू लागली असून पदस्पर्श दर्शन रांग थेट गोपाळपूर रस्त्यावरील पत्राशेडपर्यंत पोहोचली आहे. भाविकांना दर्शन रांगेत सुविधा देण्यासाठी एकीकडे प्रशासन आणि मंदिर समिती परिश्रम घेत असतानाच दर्शन रांगेत सुरक्षेसाठी उपस्थित असलेल्या सुरक्षा रक्षकाने विनय गल्ली येथील दर्शन रांगेत भाविकास त्याच्या कुटुंबासमोरच धक्काबुक्की केल्याचा प्रकार घडला आहे. सदर सुरक्षा कर्मचारी आणि भाविक यांच्यात होत असलेल्या वाडवडील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून सदर घटना शुक्रवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. वारकरी पाईक संघाचे ह भ प वीर महाराज यांनी घडलेल्या प्रकाराची माहिती घटनास्थळी उपस्थित असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांना देत सदर सुरक्षा कर्मचाऱ्यावर केवळ निलंबनाची कारवाई न करता गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे.
सगळ्यात महत्वाचा सेन्सिटिव्ह इलाका म्हणजे काय, हा ब्रिज आहे. तुम्ही हाताला धरून ओढतात आहे, म्हातारे पण बघत नाही, वयस्कर माणसं बघत नाही. पायऱ्या चढला की थोडासा दम लागतो.
तक्रार करणं या मानसिकतेत असतं. त्याच्यामुळं फावतंय काय यांचं, आपण काही जरी केलं अरेरावीची करण्याची अंगात ही येते नाही लोकांच्या, त्याच्यामुळे येते. आपण काही जरा पाठीमागच्या वेळेला या म- गाभाऱ्यामध्ये प्रकार असा झाला, एका बाईच्या हातात ते ढकलल्यामुळे लेकरू पडलं. आता लेकरू हातात पडल्यावरती बाई काहीतरी बोललं, का बोलले म्हणून तिला त्या नवऱ्याला सगळ्यांना होतो हो जो मारहाण केली आणि म्हणून त्याच्यावरच तक्रार दाखल करायला पुन्हा त्यालाच आत टाकलं होतं नेऊन पोलीस स्टेशनला. त्यावेळेस आम्ही गेलो, त्यांना परिस्थिती सगळी सांगितली, त्यावेळेस त्यांनी मग त्याला सोडलं आणि कर्मचाऱ्यांनी मग पुन्हा माफी मागितली. प्रकार इथं आषाढी यात्रा सुरू झालेली आहे आणि साधारण आठ दहा पंधरा तास दर्शनासाठी या ठिकाणी लागत आहेत. सहा सात आठ बारीचे शेड या ठिकाणी भरलेले आहेत. पाठीमागच्या उज्ज्वला सेतूवरून या ठिकाणी भाविक जात आहेत.
मंदिर समितीनं या सुरक्षेकरता खाजगी या ठिकाणी सुरक्षा रक्षक नेमलेले आहेत. या सुरक्षा रक्षकाने आणि भाविक यांच्यामध्ये वारंवार तक्रारी होत असल्याचा गेल्या अनेक वर्षाचा इतिहास आहे. मात्र याच्यातून मंदिर समितीने आत्तापर्यंत कुठलाही बोध घेतलेला दिसत नाही. आत्ता नुकतीच या ठिकाणी भाविकांची आणि त्या गार्डच्या या ठिकाणी तक्रार झालेली आहे, धराधरी झालेली आहे. या प्रकाराची सखोल चौकशी तर झाली पाहिजे. मात्र वारंवार अशा घटना लोक दर्शनाला येत आहेत का मंदिर समितीकडून मार खायला येत आहेत हे या ठिकाणी मंदिर समितीनं स्पष्ट करणं गरजेचं आहे. सदर या ठिकाणी जो कर्मचारी आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे असभ्य वर्तणुकीचा, केवळ निलंबन उपयोगाचं नाही. आणि आमची सर्व अधिकारी प्रशासनाला, मंदिर समितीला विनंती आहे, तुमच्या एखाद्या कर्मचाऱ्याला थोडंसं कोणी काही बोललं तर तुम्ही काम बंद आंदोलन करता, भाविकांनी दर्शन बंद आंदोलन केलं तर तुम्हाला ते महागात पडणार आहे. त्याच्यामुळं मंदिर समितीने तात्काळ या ठिकाणी सदर कर्मचाऱ्यावरती गुन्हा दाखल मंदिर समितीकडून झाला पाहिजे आणि यापुढे भाविकांना कुठल्याही पद्धतीचा त्रास झाला नाही पाहिजे याची दक्षता घेणं गरजेचं आहे.
कायम खाजगी कायम खाजगी सिक्युरिटी गार्डकडून भाविकांची हेळसांड होते व त्यांना नाहक त्रास अ, त्यांच्याकडून होत आहे.
हम्म.
याबाबत कायम प्रश्न सुटेल असं वाटतंय?
कायम प्रश्न सुटण्यासाठी मंदिर समितीनं स्वतःची सुरक्षा व्यवस्था कर निर्माण करणं गरजेचं आहे. ती सुरक्षा व्यवस्था करत असताना व्यवस्थित त्यांना प्रशिक्षित केलेले गार्ड त्या ठिकाणी नेमणं गरजेचं आहे. आज पंढरपुरामध्ये एक म्हण आहे, जसं चौपाळ्यातून गडी उचलला जातो तशा पद्धतीने हे गार्ड उचलले गेलेले आहेत. यांचं कुठलीही पार्श्वभूमी तपासलेली नाही, यांना कुठलंही प्रशिक्षण देण्यात आलेलं नाही. त्याच्यामुळं विना प्रशिक्षण असणारे, भाविकांशी असभ्य वर्तन करणारे असे जी का गार्ड आहे ते काढले पाहिजे, हा ठेका रद्द झाला पाहिजे. आणि मंदिर समितीनं भविष्यामध्ये स्वतःची स्वतंत्र सुरक्षा यंत्रणा जी अधिकृत पद्धतीनं पोलिसांच्या मार्गदर्शनाखातीर तयार केली पाहिजे.
त्याचं कंट्रोल राहिलं नाही असं वाटतंय मंदिर समिती त्यांच्याकडे?
मंदिर समितीच्या व्यवस्थापनाचा कुठलाही याच्यावरती कंट्रोल नाही. मंदिर समितीनं मुळामध्ये भाविक प्रथम ही भूमिका धरली पाहिजे. भाविक इथं आले तर या सगळ्या गोष्टीला महत्त्व आहे. तुमच्या दक्षिणा पेट्या भरभरून भरल्या, उत्पन्नाचे आकडे तुम्ही जाहीर करता, पण किती भाविकांना मारहाण झाली, किती भाविकांशी असभ्य वर्तन झालं याचेही आकडे मंदिर समितीनं जाहीर केले पाहिजेत. भाविकांशी कुठल्याही पद्धतीचं, कारण गजानन महाराज संस्थांमध्ये ज्या पद्धतीनं सौजन्याची वागणूक भाविकांना मिळते त्या धर्तीवरती कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्याची गरज आहे.